मी Sangeeta Joshi. आता मी जी Gazal तुम्हाला ऐकवणार आहे ती मंजुघोषा वृत्तातली आहे. मतला असा आहे. एकटी स्त्री आजला रस्त्यात आली, एकटी स्त्री आजला रस्त्यात आली, कांकणे केलीत काळाच्या हवाली. काकणे म्हणजे बांगड्या. जरा स्त्रीवादी Gazal ही. एकटी स्त्री आजला रस्त्यात आली, कांकणे केलीत काळाच्या हवाली. ठेवूनी आपापली बाजूस दुःखे, ठेवूनी आपापली बाजूस दुःखे, घेतल्या हातात साऱ्यांनी मशाली, घेतल्या हातात साऱ्यांनी मशाली. आज आकाशा जरा सांभाळ तूही, आज आकाशा जरा सांभाळ तूही, तारकांच्या वेगळ्या या हालचाली, तारकांच्या वेगळ्या या हालचाली. फुंकरीने या कशा विझतील आता, फुंकरीने या कशा विझतील आता, पेटलेल्या लाख ज्योती भोवताली, पेटलेल्या लाख ज्योती भोवताली. स्त्री जागृत झाली की तिला अशा तऱ्हेने दबवणं कोणी शक्य नाही. न्यायदेवी आंधळी राहू नको तू. न्यायदेवी ही सुद्धा एक स्त्रीच. न्यायदेवी आंधळी राहू नको तू, ही तुझ्या डोळसपणाची वेळ आली, ही तुझ्या डोळसपणाची वेळ आली. शेर आहे का? यामध्ये रझिया हा शब्द आलाय. एक रझिया शेख ही त्यावेळी जळगावची तरुणी सगळ्या स्त्रियांच्या बाजूनी उभी होती आणि तिने पहिला तीन तलाकाचा रद्द करण्याचा कायदा व्हावा अशी मागणी केली होती. तिला उद्देशून हा शेर आहे की राहिली भीती तलाकाची न आता, राहिली भीती तलाकाची न आता, एक सर्वांना नवी रझिया मिळाली, एक सर्वांना नवी रझिया मिळाली. आणि शेवटचा शेर आहे, हा कसा अंधारही ग्रासीला आम्हा. आम्हाला हा आता अंधार, त्याची भीती वाटत नाही, तो आम्हाला ग्रासणार नाही. हा कसा अंधारही ग्रासील आम्हा, रेखलेले सूर्य आम्ही आज भाली, रेखलेले सूर्य आम्ही आज भाली. आणि एकटी स्त्री आजला रस्त्यात आली.
जर तुम्हाला ही Gazal, स्त्रीवादी Gazal आवडली असेल तर जरूर इतरांनाही ऐकवा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.